बघा, 1550 रुपये रक्कम दोन भागात कर्जाऊ दिली. एक रक्कम 8% दराने तर दुसरी रक्कम 6% दराने दिली. वर्षाच्या शेवटी एकूण 106 रुपये व्याज मिळाले. तर कर्जाऊ दिलेली प्रत्येक रक्कम शोधा. दोन रकमा कर्जाऊ दिल्या, आता प्रत्येक रक्कम शोधा असा प्रश्न. त्या रकमा कोणत्या? एक रक्कम दिली 8% दरानं आणि दुसरी रक्कम दिली 6% दरानं आणि त्या दोन रकमेवरील वर्षाचं मिळालेलं व्याज दर्शवलं प्रश्नामध्ये. त्या रकमा कोणत्या? अर्थात मुद्दल. त्या रकमा समीकरण स्वरूप दाखवायच्या कशा? पहिली रक्कम, ही पहिली रक्कम उदाहरणार्थ लेकरांनो आम्ही यक्स समजायची. बर, तर दुसरी रक्कम आम्ही काय समजायची? दुसरी रक्कम समजायची 1550 वजा एक्स. ही त्या रकमांची समीकरण अशा पद्धतीची तयार होतात. याच्यात काही जास्त विश्लेषण करायची गरज नाही, लक्ष द्या. मग आता याची मांडणी करायची कशी? सरळ व्याज काढण्याचं सूत्र म गुणिला द गुणिला क भागीला 100. लक्षात घ्या, पहिली 8% दरानं म्हणजे इथं ती रक्कम पहिली आहे यक्स, व्याजाचा दर 8% आणि गोष्ट व्यवहार एका वर्षाचा म्हणून मुदत एक वर्ष, छेदस्थानी 100 अधिक दुसरा व्यवहार म्हणजे ही दुसरी मुद्दल कोणती हो? 1550 वजा एक्स. मांडत असताना कंसामध्ये मांडायची. आणि या दुसऱ्या दिलेल्या रकमेचा व्याजदर आहे 6%, तो गुणिला स्वरूपात इथं दर्शवा. गोष्ट एका वर्षाची, वर्षाच्या शेवटी म्हणजे गोष्ट एका वर्षाची, छेदस्थानी सरळ व्याजाचं सूत्र सांगते त्याप्रमाणे 100. इथं हे सरळ व्याज मिळालेलं 106 रुपये. वर्षाच्या शेवटी किती? 106 सरळ व्याज मिळालं. हे सरळ व्याज काढण्याचं सूत्र म द क भागीला 100 हे अधिक स्वरूपात का मांडलं तर या दोन्ही रकमा 8% 6% दरानं दिल्यामुळं वर्षाच्या शेवटी मिळालेलं सरळ व्याज 106. तुम्हाला विषय कळाला असेल. 106 रुपये. लक्ष द्या, इथं 8x म्हणजे 8 1 8 आणि गुणीला x हे गुणाकार तुमच्या लक्षात आला. आता अधिक चिन्ह इथं 1500 एक स्टेप वाढवा सर, 1550 वजा एक्स हे 6 1 6 छेदस्थानी 100. आता 106 रुपये बराबर हे 8x छेदस्थानी 100 असेच ठेवा. हा गुणाकार करा, 15 6 0 0 सर, हे 6 आतील पदाला गुणीला आहे म्हणून हा गुणाकार 9300 यावा माझ्या मते. 9300 म्हटल्यास करून पहा. 6 0 0 6 पंचे 30 0 आठशे आले 3, 6 पंचे 30 आणि 3 33 0 33 3 आठशे आले 3, 6 1 6 आणि 3 9, 9300 हा गुणाकार वजा 6 गुणीला एक्स 6 एक्स छेदस्थानी 100 सर. ओके, आता पुढं 106 बराबर 8x हे वजा 6x अधिक 9300 हे छेदस्थानी छेद समान. लक्षात घ्या, 106 कडे येताना 100 गुणीला स्वरूपात आणि ही वजाबाकी करा 2x अधिक 9300. लक्षात आलं ना, 100 का गुणीला घेतले, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणीला स्वरूपात मांडावे लागते. हा गुणाकार 106 त्यावर 2 शून्य देऊन टाका म्हणजे 10,600 बराबर इकडं वाटल्यास एक पायरी वाढवा. आता 106 कडे 106 00 म्हणजे 10,600 कडे येताना 9300 वजा स्वरूपात समोर 2x. लेकरांनो ही वजाबाकी 1300, 1300 बराबर 2x. इथपर्यंत गणित कळालं. मग आता 1300 बराबर जर 2x आहे तर 1300 कडे जाताना 2 भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग जातो 650. ही एक, मग याला पहिली म्हणा, काय जे दिलं असेल तुमच्या, ही पहिली रक्कम 650. आता दुसरी रक्कम कोणती, तर दुसरी रक्कम कोणती, तर 1550 मधून मिळाल्या एक्सची किंमत 650 वजा करायची. हे उत्तर 900, 0 5 आणि 6 9 15. ओके, ही दुसरी रक्कम. पहिली रक्कम 650, दुसरी रक्कम 900 रुपये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. दररोज आम्ही असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावे, त्यांच्या हितापोटी काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. लक्षात घ्या, तुम्ही सुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. मनातील काही तुमच्या गणितासंबंधी असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. आणि दररोजच्या सरावामुळे होईल काय लेकरांनो, की गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, मुद्दल काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.